कुर्मदे सर्वकार्य सुदा सदा भवानीदायी शनमुय गणेश देव मिल रक्षा क्रम विष्णु महेश गुरु रे ब्रह्म गुरु विष्णु गुरुर्देव महेशरा साक्षात प्रब्रह्म तस्मे श्री गुरुवे नमः सद्गुरुनाथ भगवा की जय जगदंबी मातो शरी बाबूलाल जी महाराज की जय बोलो रे भाई सब संतन की जय भीमालाई के रोचो राव जायो नारा डड माटी रुवा आयो तीरा रे आओ लेतो नंगारा हां तो आज आपने गोरमाटीर में वास्तो कोईनी थाली नंगारा मारे वा। उ नंगारा बजायो हो वा। उ भाटारो बजायो शाबास पण आज आपने खालडेर बजायन लगागो वाह वाह ओ नंगारा और नांद बतागो था आनी थाळी आनी झांझ बतागो हां तर ताणी नी परंपरा पीढी ती पीढी हां थाळी नंगारा रो वाजा जाय चाय करताणी हासे संत पैदा कर रोच शाबास वर रोच आशीर्वाद च ए बार बार रे हो Hey you दो हाते माई सरसी खोडार माई चराना कोरे ढोर वतच बजायो भाटारो नगारा धुड मटी रो बडागो सिरा भीमा नायके रो सेवादास छोरा वतरा तीच नवे एजुरी राजर बाथू नवे लगी जुरी राजा मारो तुकारी बापू कद बेटो रो रुई गडेर मई वतेती ती हाथ पुरा ताणे जुरी राजा नाव लंगाए तो तमा हमार काल कान लंगावा जरूर लंगाल तो आपने गोरमाटी समाजेन वरो भरपूर आशीर्वाद छ जुरी राजा नाव डूब ना डूबी डुप, जा री ती वन पार लंगाए सारो वतेती ती हाथ पुरा ताणे लंगाए छ तो आपने भी ऊपर वर आकीर नजर कती तरी पड़ जाव छ तो ताणे नाव पार लंग जाव छ ए जुरी राजा जारी फुला गंगा मायची तिराजा मारो तुकारी आपण बि नंगारा वजाव छे आपाण जता थाली नंगारा वजावचा वोता ताणी न आपणे माथे पर पुटल ती हाथ फेरताणी आपणे थाळी नंगारा वजातो चाल रोचो करन आपण गांग चाल रे छा चा। वसो जगदंबा देवी आणि वो मंगलमूर्तीन बलाय शिवाय केरीच कार्य सिद्ध केरीच कार्य सिद्ध वेनी वनेन बिलाय बलाय शिवाय आपणे पेट भर खाईन मलेनी करताणी वनेन भी सुता बळाणोच लागतो ओ याडी ना उ याडी जगत च सारी जगेर याडीच ओ याडीन बळाणोच लागतो दुर्गा हे म्हर्या माबो आणि

तारो नाम एक पण रूप अनेक वेगे करताणी बार। ताणीन हम समाज हमार हा। मार गोरमाटी समाज कोन कोई तोन तळदार रुपेम पुजरेचा हा हा कोई तोन कंकाळी रुपेम पुजरेचा बार। कोई मेकाळी रुपेम पुजरेचा हा कोई मर्यामार रुपेम पुजरेचा अन कोई जगदम्बार रुपेम पुजरेचा तारो रूप एक छ पण नाम तारा अनेक पडगे करताणी हमार समाज तोन से जतराई कोई रूप वे वतराई रुपेम तोन पुजरेचा माझी तोंड पूजे वाळचा तोंड जत हाक मार रे चावत तू हजार वे वाळचे करताळे मंगलमूर्ती दि शब्दे बला और नंतर भगवंता आपण जसो जसो सद्भूती वचाय कार्यक्रमे जास्त वेळ छेनी बडे बडे महाराजांच करताणी ओ गणपती जर न बलाय तो आपण आशीर्वाद मिळेनी हे नम तारे नम तारो नम तारो रे बरे गणपती काम लगा जो शेरो सुती महादेव पार्वती रो छोरा तार ना हर घडी सब कोई जागे पर गाव सारी जनता जग नारा तार बिना हमारो गडा मुंड्यांचा शेण बला दे भगवान सद्बुद्धी दामने माई रमते बोलते डुलते हालते मलते झल्ले जो जाय वासू से आयचा कोई यात रे वासू कोणी हा बडे बडे विद्वान चलगेच ये अशी मूर्ती उपरो ये काही महाराज देखेन कना मळेवाळच खन गाव तारे ना, मेरे ना, ना एक मने रे नायक रे नायक मोले गाव

सला तर ताणी नाच बनगो शेरो गोविंद गोपाला नाने मोटेर सेरो बणो मालक सारी भारतेरो बणो चालक आका भारतेर सता हतेम नायक रे नायक हु मोटे मनेरो वसो नायक वो आशीर्वाद देती आपने समाजे नायकी नायकी सवाई बोले नी, नी। वो आशीर्वाद देती आपने नायकी मली छ वो आशीर्वाद देती आपने तांड लागे बाटी मळगी घर मलगोरे ना वो वसंत राव नायकेर पुण्य व संतराव नाईके पुण्याई संजय बाबू महाराज फुलवाड़ी ये हमार गुरुवरिये संजय बाबू को एक 100 100 रूपया बहुमान आयो धन्यवाद धन्यवाद रंजन महाराज रंजन रंजय महाराज येनर समिती 21 रुपया देय माचा धन्यवाद वर सातो सातो बसराम महाराज मांगला येनर समिती 21 रुपया धन्यवाद अनिल राठोड आष्टा येनर समिती 21 रुपया देय माचा धन्यवाद અર્જુન મહારાજ જુલ્લી ટાંડા એને સમુતિ અગિયાર રૂપિયા દેવાય છે ધન્યવાદ